मित्रांनो, खरं तर आपल्या सगळ्याला आपल्या आयुष्यामध्ये काय पाहिजे असतंय तर फक्त आनंद पाहिजे असतोय. मग हा आनंद मिळतोय का? आपण आनंदी आहोत का? आनंद कशातून मिळतो? जर आपण आपल्याला सक्सेस मिळालं, जर आपण यशस्वी झालो तर आपल्याला आनंद मिळतो. हे सक्सेस म्हणजे नेमकं काय? कोणत्या कोणत्या गोष्टीमध्ये आपल्याला सक्सेस पाहिजे? तर आपलं आरोग्य चांगलं असलं तर आपल्याला असं वाटतं आपण सक्सेसफुल आहोत. ज्याला प्रॉब्लेम आहे ना त्याला ते जाणवेल की यार बाकी काही नको, मला पैसे नको, नातेसंबंध नको, काही नको, बरोबर आहे, माझी जी मान दुखते ना ती बरी झाली पाहिजे, बाकी काही नको. सक्सेस ज्याचं त्याचं ज्याच्या त्याच्यावर अवलंबून आहे. काहींना असं वाटतं, काहींना नाही, सर्वांनाच, की माझं सगळ्यांशी नातेसंबंध जर चांगले असतील ना तर मी सक्सेसफुल आहे. काहींना असं वाटतं मी परीक्षा देतोय, या परीक्षेमध्ये मला अपेक्षित मार्क्स मिळाले ना तर मी सक्सेसफुल आहे. काहींना असं वाटतं माझ्या बिझनेसमध्ये मला एवढा फायदा झाला ना तर मी सक्सेसफुल आहे. काहींना नाही, सगळ्यांनाच असं वाटतं की पैसे जर माझ्याकडे असले तर मी सक्सेसफुल आहे. मित्रांनो, आज जगाची रचना अशी आहे, जगातले 96% लोकांकडे फक्त 4% प्रॉपर्टी आहे. 96% लोकांकडे 4% प्रॉपर्टी आहे आणि उरलेल्या 4% लोकांकडे 96% प्रॉपर्टी आहे. इतकी विषमता कशी काय? काय त्या लोकांकडे जादू होती? काय कोणता देव त्यांना प्रसन्न झाला होता का? अजिबात नाही. काय होतं या लोकांमध्ये? या लोकांमध्ये जे काय होतं ते आपल्याला या ठिकाणी बघायचंय. तर मी आपल्याला सांगेल की या लोकांप्रमाणे हे जसे 4% सक्सेसफुल आहेत तसं आपल्याला सक्सेसफुल होता येईल का? येईल. कसं सक्सेसफुल होता येईल? त्यांनी जे केलं तेच आपण करायचं, बाकी काही वेगळं करायचं नाही. एक अभ्यास असा सांगतोय की छत्रपती शिवाजी महाराजांपासून बिल गेट्सपर्यंत सगळ्या सक्सेसफुल लोकांचं जेव्हा स्टडी केला त्यावेळेस एक गोष्ट अशी लक्षात आली की सगळ्यांचा पॅटर्न सेम होता. सगळ्यांनी एकाच पद्धतीने प्रयत्न केलेत. काय पॅटर्न होता? तो पॅटर्न आपल्याला या ठिकाणी बघायचा, तोच फॉलो करायचा. मला सांगा, H2O म्हणजे काय? पाणी. हायड्रोजनचे 2 भाग, ऑक्सिजनचा 1 भाग, एका पर्टिक्युलर वातावरणामध्ये एकत्र आणलं की पाणी तयार होतं. मग हे पर्टिक्युलर वातावरण शिवाजीनगरला असेल, पिंपरी चिंचवडला असेल, मुंबईला असेल, परदेशात असेल, कुठे जरी असलं तरी पाणीच तयार होणार. म्हणजे काय, हा फॉर्म्युला आहे. तसं सक्सेसफुल लोकांनी जे काय केलंय ते जर आपण सगळ्यांनी केलं तर आपणही सक्सेसफुल होऊ शकतो. आणि हे सिद्ध झालंय, हे सायन्स आहे. म्हणजेच काय, duplication is the key of success. काय नाही, जे बाकीचे लोक करतात ते फक्त आपण करायचं.
यही रास्ता है तेरा, तूने अब जान।